बेळगाव नूतन जिल्हाधिकारी पदाचा मोहम्मद रोशन यांनी स्वीकारला पदभार. मोहम्मद रोशन यांनी शुक्रवारी पाच जून रोजी बेळगावचे नवे जिल्हाधिकारी म्हणून पदभार स्वीकारला. माजी जिल्हाधिकारी नितेश पाटील यांच्या हस्ते त्यांना पदभार सोपवण्यात आला.
ए एसच्या दोन हजार पंधरा बॅचचे मोहम्मद रोशन हे अधिकारी यापूर्वी हेस्कॉमचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून कार्यरत होते. रोशन यांनी हावेरी आणि उत्तर कन्नड जिल्हा पंचायतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम केलं आहे. गेल्या दोन वर्षापासून बेळगावचे जिल्हाधिकारी नितेश पाटील कार्यरत होते. पाटील यांची सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग विभागाचे संचालक म्हणून बेंगलोरला बदली करण्यात आली होती. बेळगाव जिल्हा पंचायतचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल शिंदे यांनी मावळते जिल्हाधिकारी नितेश पाटील यांना शुभेच्छा दिल्या. त्याचवेळी त्यांनी नूतन जिल्हाधिकाऱ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.